मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे ब्रेडपासून नाश्ता. 10 मिनिटात नाश्ता होणार. तर इथे मी ब्रेड घेतलेला आहे, तुम्ही कोणतं पण घ्या, ब्राऊन घ्या, व्हाईट घ्या, एकदम फ्रेश ब्रेड आहेत. इथे बेसनचा पीठ आहे 1 वाटी, अर्धी चमचा हल्दी पावडर आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत. तुमच्या घरी छोटी मुलं असली तर तुम्ही तिखट लाल टाका. चवीनुसार मीठ आहे आणि तांदळाचा पीठ आहे 1 चमचा, कारण ह्यानी एकदम असं कडक होतात ब्रेड. इथे कांदा टाकून घ्या. मी 2 कांदे टाकले. इथे टोमॅटो आहे, 2 टोमॅटो टाकणार आहे मी. कट करताना छोटे छोटे पीसेस करा. इथे आपण पाणी टाकून घ्यायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. हे बॅटर जारच ठेवायचं. ब्रेडपासून खूप छान नाश्ता 10 मिनिटात होतो. कमी कमी पाणी टाकून घ्यायचं, जास्त पाणी टाकायचं नाही आणि बॅटर एकदम पातळ पण नाही करायचा, जाडसरच ठेवायचा. इथे बघा अर्धा पेला पाणी लागलेलं आहे. इथे बघा पूर्णपणे असा बॅटर झालेला आहे. तर आपण आता ब्रेडवर लावून घ्यायचं. इथे बॅटर झालेला आहे. इथे ब्रेड घ्यायचा. ब्रेड घेतल्यानंतर एक चम्मचच्या सहाय्याने काय करायचं, बॅटर त्याच्यावर ठेवायचा. जेवढं राहील तेवढंच ठेवायचं, जास्त नाही ठेवायचं. असा पसरवायचा पूर्ण ब्रेडवर.
पूर्णपणे ब्रेडवर बॅटर ठेवलेला आहे. इथे तेल टाकायचं अर्धी चमचा आणि स्लो गॅसवर गरम करून घ्यायचा तवा. इथे बघा, आता तव्यावर आहे ना ब्रेड टाकायचा. आणि गॅस पूर्णपणे स्लो करायचा. मग चांगला असा लाल करून घ्यायचा खरबूज. आता आपण या ब्रेडवर वरच्या साईडला बॅटर लावायचा. दोन साईडने पण लावून घ्यायचा. एक साईडने शेकून घेतलं आणि दुसऱ्या साईडने शेकून घ्यायचं. छान असं तेलावर भाजून घ्यायचं. बघा, असं परफेक्टली तुम्हाला जेवढं बॅटर पाहिजे तेवढं टाकायचं आहे. थोडं तेल टाकून घ्यायचं, जास्त तेल लागत नाही याला. बघा, आता याला पलटी मारायची. असा खरबूज बघा कसा झालेला आहे एक साईडने, आता दुसऱ्या साईडने छान असा भाजून घ्यायचा आणि गॅस आहे ना स्लो गॅस करायचा, मग छान भाजला जातो आणि तेल पण याला लागत नाही जास्त. तर तुम्ही चहा बरोबर खा, नाही तर दुधाबरोबर खा सकाळी. आणि कलर ब्राऊन व्हायला पाहिजे. बघा, इथून मी ब्राऊन घेतलाय शेकवून असा एकदम. आणि 2 मिनिटात होतो, जास्त वेळ लागतच नाही.
बघा, ही साईड पण एकदम छान अशी भाजलेली आहे. तर आता आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायचं. ब्रेड आपण बनवलेला आहे, छान असा बनलेला आहे क्रिस्पी. त्याला कट करायचं, 2 पीसेस करायचे. बघा, एकदम परफेक्टली आपला ब्रेडचा झटपट नाश्ता झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.